संजीवनी ग्रुप यांचा हा देशातील पहिला सरकारी एन जी प्रकल्प व स्प्रेडर ड्रायर पोटॅश ग्रेन्युअर प्रकल्प याचं उद्घाटन आज अमित शाह साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं केलं आणि या कार्यक्रमाच्या करता बिपिन दादांनी विवेकजींनी स्नेहदा आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो इथं आल्यानंतर मला फार वर्षापूर्वीची एक आठवण येते साहेब वेळेस आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत होते त्या काळात एकदा आपल्या कोपरगावला दुधाचा एक मोठा आपण सभा आयोजित केलेली होती दुधानंतर मिळाला पाहिजे अशा प्रकारची आणि तेव्हापासून माझं इकडच्या भागामध्ये जाणं येणार एकंदरीतच कोल्हेसाहेबांच्या बरोबर फार जवळनं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली मी त्याबद्दल नशीपन समजतो रयत शिक्षण संस्था असेल बी एस आय असेल वेगवेगळ्या सहकारी संस्था असतील तिथं आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला मिळायचं अतिशय दूरदृष्टी असणारा नेता परंतु नेहमी नवीन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न पुरेसवर करायचे नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी मिथून दादांनी उचलली त्यांनी देखील त्या बाबतीमध्ये जे काही रोपट्या लावलेलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचं काम लोकवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केलं भोले साहेबांच्या सुनबाईच तर ताईंनी पण त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम केलं आणि नवीन पिढीचा प्रतिनिधी येणार त्यांना विवेक निधी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम चालू आहे मगाशी <ग्णारी> विवेक म्हणत होता ते झालं धन्यवाद ते झालं धन्यवाद मी आता म्हणतो मी जे म्हणणार आहे त्याच्यानंतर म्हणायचं तुम्ही धन्यवाद विवेक मी उत्कृष्ट भाषण केलं हा तुला एक धन्यवाद मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या परंतु आजचा दिवस कोपरगाव आणि परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने ऐतिहासिक आणि अक्षरांनी नोंद घेतली जाईल अशा प्रकारचा हा दिवस आहे राज्यातील सहकारी चळवळीतला खूप मोठा इतिहास आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं चा काम या चळवळीने केलं ज्यांनी कुणी या देशामध्ये सहकारी चळवळ आणि आपल्या राज्यामध्ये विशेषतः वाढवण्याचं काम केलं दूरची दृष्टी दाखवली नुसतं उसापासून साखर न बनवता जेवढे काही भात प्रक करता येतील त्यामध्ये जर सर्वात जास्त सहकारी तत्वावर पुणे भार असतील तर ते सहकार शंकरराव सहकारदर्शी साहेबांच्या त्या सहकारी साखर कारखाना घेतले नेहमी काही ना काही नवीन विचार मला त्यांच्यावर परदेशात पण जाण्याची संधी मिळाली नेहमी काही ना काही ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचे राज्यातील या एकंदरीत जिल्ह्याला पण एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे अहिल्यानगर कोपरगाव सहकार क्षेत्रातील एक महत्वाचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी हो ओळखलं जातं या भागाने फक्त साखरेमध्ये का क्रांती केली नाही तर दुधामध्ये दे देखील क्रांती घडवली आज पर्यावरण स्नेही तंत्रज्ञान आणि शेतकरी कल्याण यावर भर देत सहकार महाराष्ट्र शंकरराव टोले सहकारी साखर सरकर कारखान्याने आपली ओळख केलेली आहे मला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांच्या साक्षीला सांगायचंय आम्ही यावेळेस एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही सगळे महायुतीचं काम करत होतो अनेक ठिकाणी ताकदीचे लोक होती परंतु काही काही ठिकाणी काहीता दोघं दोघं असल्यामुळे थांबावं लागलं आणि यावेळेस कोपरगावच्या बद्दल ती जागा आमच्याकडून आम्ही आशुतोषला उमेदवारी दिली त्यावेळेस कुठलाही मनामध्ये किंतू न ठेवता संजीवनी ग्रुपजी मनापासून काम केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो तुमचे लाख लाख आभार मानतो आत्ताच आम्हाला शाह अमित शाह साहेब विचारत होते मी एवढी सीट तुम्हाला देत तुमच्या मनामध्ये जे आहे ते मित्रांनो शहा साहेबांच्या दररोज बारा टन एन जी निर्मिती होणार आहे आणि तो थेट पेट्रोलियम कंपन्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे त्यामुळे कारखान्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे आपल्या सभासदांना दोन पैसे जास्त भाव द्यायला मदत होणार आहे त्याच्यामध्ये अन्नदाता असलेला शेतकरी आता ऊर्जा दाता म्हणून देखील ओळखला जाणार आहे वाहतूक क्षेत्रातील आर्थिक खर्च कमी करण्यासाठी सुद्धा या प्रकल्पाचा हातभार लागणार आहे याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि कारखान्यात जे का सांडपाणी आणि डिस्टरी स्पेंड वॉश मधून मिथेन वायू वेगळं करून शुद्ध स्वरूपातील सीएनजी तयार करण्याची प्रक्रिया पर्यावरण संवर्धनासाठी आदर्श ठरेल याबद्दल देखील मी विश्वास व्यक्त करतो इथं इथे निर्मितीच्या नंतर उर्माला प्रेसमंट पासून सी एन जी तयार करून तो बी पी सी एनच्या माध्यमातून ग्राहकांच्या पर्यंत पोहोचवला जाणार आहे पंचावन्न कोट रुपये खर्च या बाबतीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आदरणीय अमित शहा साहेबांची फार मोठी मदत झालेली आहे त्याच्यामध्ये मोरसेसून कोट्या मिळून शेतकऱ्यांना परत देण्याची योजना देखील त्यामुळं देशातील आयातीवरील अवलंबित्व कमी होणार आहे आज आपल्याला मार्केटमध्ये पोटॅश मिळत असताना अडचण येते परंतु आता तुम्ही तुमच्याच भागामध्ये स्वतःचा पोटॅश निर्माण करणार आहात हा मल्टीफीड प्रकल्प असल्यानं फक्त ऊस नाही तर नेफियर डव्हर्मेंट कापसाचे अवशेष आणि वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेतील सेंद्रिय कचरा यापासून सुद्धा कॉम्प्रेस बायोदोशी निर्मिती येऊ शकते त्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून अधिक उत्पादन उत्पन्नाचे पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतात असा खूप एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे इतर देखील सहकारी साखर कारखान्याने कर त्याचं अनुकरण करतील आम्हाला कालपासून आम्ही आदरणीय अमित शाह साहेबांच्या बरोबर ते सांगतायत की बाबा मी एन सी डी अशा प्रकारचे प्रकल्प उभे करता मनापासून महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखामदारीला सहकार्य करायला तयार आहे त्याचा पुरेपूर फायदा आपण सगळेजण उचलूया सध्या बद्दल देखील महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालेलं आहे संपूर्ण महायुतीचं सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे तिथं कुठही निधीची कसली कमतरता भासू देणार नाही कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही शासन शेतकऱ्यांच्या आपतग्रस्त पाठीशी ठामपणे उभं आहे महाराष्ट्राला मोठ्या मदतीची गरज आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे कालपासून आम्ही अमित शहा साहेबांशी बोलतोय त्यांनी पण त्याच्यामध्ये मार्ग काढायचा सकारात्मक अशा प्रकारे भूमिका घेतलेली आहे नेहमीच महायुती सरकारला एन डी एच्या सरकारने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे याही वेळेस ही महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची समोर व्यक्त करतो प्रचंड संख्येने तुम्ही आदरणीय अमित शहा साहेबांचं स्वागत करण्याच्या करता इथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा